मित्रांनो, आज अशा एका विषयावर व्हिडिओ आहे की ज्या संदर्भामध्ये प्राध्यापक दयानंद नेने हे अक्षरशः तज्ज्ञ आहेत. भारतीय जनता पक्षाशी आणि संघ परिवाराशी त्यांचं नाळ जुडलेली आहे असं आपण म्हणू शकतो, इतकं त्यांचं नातं घट्ट आहे. ऋणानुबंध आहेत, स्नेहसंबंध आहेत सगळ्या वरिष्ठ नेत्यांशी, आणि त्यामुळे मी त्यांना आज एक अवघड विषय दिलाय, पण ते स्पष्ट वक्ते पण आहेत आणि जे खरं आहे ते बोलावं असं त्यांचं हे आहे, म्हणजे बरं बोलावं असं नाही, खरं बोलावं. त्यामुळे आज माझी भूमिका ही खरं म्हणजे संवाद, वाद किंवा संभाषण अशी नाही, खरं म्हणजे मी त्यांचं भाषण या विषयाला ऐकायलाच मी बसलोय असं समजा. पण फक्त ANIL THATTE GAGANBHEDI हा चॅनल असल्यामुळे मी मला दाखवायची हौस करून घेतोय, अदरवाईज हे खरं म्हणजे त्यांचं भाषण आहे. मी त्यांना विनंती करेन की तुम्ही भाषण आमचं जे ऐकणारे लोक आहेत त्यांच्याकडे पाहूनच बोला. माझा एकच प्रश्न आहे की संघ परिवार आणि भारतीय जनता पक्ष यांच्या संबंधातली गुंतागुंत जी आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळी, ती तुम्ही उलगडून दाखवावी. आणि आता कॅमेरा तुमचा आहे, गो अहेड
थत्ते साहेब, संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टीचे संबंध हा वर्षानुवर्षे चर्चेला जाणारा एक विषय आहे आणि प्रत्येक वेळेला एखादी चांगली गोष्ट भारतीय जनता पार्टीच्या बद्दल घडली की लोक म्हणतात की संघ परिवारामुळे घडली, वाईट काही घडलं की लोक म्हणतात
सर, तुम्ही समोर बघूनच बोला, माझ्याकडे बघूच नका.
वाईट घडलं की लोकांचा एक आक्षेप असतो की संघ परिवारांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली किंवा साथ योग्य पद्धतीने दिली नाही आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला वाईट दिवस आले. तर आज आपण फक्त समजून घेऊ की संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टीचा खरे संबंध काय आहे आणि जो काय मिसअंडरस्टँडिंग लोकांच्या मध्ये आहे या संबंधांना घेऊन, तर ते लोकांना थोडं प्रबोधन करून त्यांचे खरे संबंध काय आहेत हे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाकी लोक सुज्ञ असतात, त्यांनी आपापली मतं जी काय आहेत ती सगळ्या गोष्टी जाणून घेऊन ठरवायची असतात, त्यामुळे त्याच्यावरती मी काय त्यांच्या त्या हक्कावरती काही गदा येऊ देणार नाही माझी माझ्या विचारांची.
<laughs>
मित्रांनो, ह्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान जे पी नड्डांनी एक वाक्य संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या संबंधांबद्दल उच्चारलं होतं. ते इंडियन एक्सप्रेस नावाच्या एका वृत्तपत्राला मुलाखत देत होते आणि त्यामध्ये त्यांना भारतीय जनता पार्टी आणि संघाचे संबंध काय किंवा भारतीय जनता पार्टी संघाच्या सांगण्यांवरनं आपल्या पॉलिसीज ठरवते का असा प्रश्न विचारला गेला असताना त्यांनी एक स्पष्टीकरण दिलं त्या प्रश्नाला धरून फक्त. ते काय म्हणाले की फार पूर्वी जेव्हा भारतीय जनता पार्टी किंवा आधी पूर्वी पूर्वाश्रमीचे जनसंघ हे छोटे पक्ष होते, तर त्यावेळेला संघ परिवारातर्फे, कारण की हे संघाचेच ऑफशूट्स आहेत, पूर्वी पूर्वाश्रमीचं जनसंघ आणि आत्ताची भारतीय जनता पार्टी, तर संघ परिवारातनं संघ आपले प्रचारक त्यावेळेला जनसंघामध्ये किंवा त्यावेळेच्या भारतीय जनता पार्टीमध्ये पाठवायचा, पक्ष बांधणीमध्ये त्यांची मदत होईल आणि एक प्रकारे संघटन शिस्त किंवा संघटन वाढवावं कसं याचा एक प्रबोधन भारतीय जनता पार्टीच्या आणि पूर्वाश्रमीच्या संघाच्या कार्यकर्त्यांना व्हावं म्हणून संघाकडनं प्रचारक यायचे असं नड्डा म्हणाले. बोलण्याच्या ओघात ते हे बोलून गेले की आता मात्र भारतीय जनता पार्टी खूप मोठी पार्टी झाली आहे आणि ती प्रथा आता काय पाळण्याची गरज नाही, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये आता स्वतःच नेते तळागाळातनं वरती तयार होत आहेत.
आलेले
म्हणजे त्याला एक उपमा जर का द्यायची तर ते म्हणतात की first man builds a institution and later on that institution builds men.
हो
तर संघानी, आणि हे हा मला वाटतं संघाचा बेस आहे, ही हे मी तुम्हाला जे सांगितलं की संघ जे नेहमी पहिल्यापासून म्हणत आले की हमें राज नाही हमें समाज बदलने का है. आणि कुठल्याही संघाच्या तुम्ही प्रचारकांशी बोललात, अधिकाऱ्यांशी बोललात तर ते हेच सांगतील तुम्हाला की माणूस घडवण्याचं आणि नेशन बिल्डिंग, राष्ट्र घडवण्याचं कार्य संघ करतो. त्याच अनुषंगाने नड्डा हेही बोलले होते, पण ते वाक्य कोणी प्रेसनी सांगितलं नाही. नड्डा बोलले होते की R S S is essentially a cultural organisation while Bharatiya Janata Party is a political organisation.
political बरोबर
तो वो कल्चरल सेक्टर में अपना काम कर रहे हैं, हम राजनीति के सेक्टर में हमारा काम कर रहे हैं. आता आपण जर का लोकांनी त्याचा गदारोळ उठवला उडवला, विपर्यास केला त्या नड्डांच्या वाक्याचा की जणू काही भारतीय जनता पार्टी आता संघापासनं इंडिपेंडंट होऊ बघतीये आणि संघाच्या कंट्रोलमधनं बाहेर येऊ पडते वगैरे असे थोडी काय म्हणतो आपण धारदार टीका लोकांनी सुरू केली.
केले.
पण जर का आपण वास्तव बघायला गेलात तर नड्डा जे सांगत होते ते खरं आहे अगदी. म्हणजे आता जरी भारतीय जनता पार्टीला गरज नसली असं नड्डांनी जे काय मत व्यक्त केलं ते एका पद्धतीने खरंही आहे, कारण की भारतीय जनता पार्टी आज खरंच खूप मोठी पार्टी झालेली आहे. तरी सुद्धा आपण जर का बघितलं, अगदी वीस वर्षापूर्वी गोविंदाचार्य जे आले होते भारतीय जनता पार्टीमध्ये ते संघाकडनं आलेले होते. नंतर त्यांच्यानंतर रामलाल ठाकूर हे बरेच वर्ष संघटन हे संघटन मंत्री होते भारतीय जनता पार्टीचे, रामलाल ठाकूर, ते पण संघाकडनं आलेले होते. त्यानंतर दोन हजार चौदा साली तेरा चौदाच्या दरम्यान अगदी आत्ताचं उदाहरण घ्यायचं तर राम माधव म्हणून जे होते, राम माधव हे संघाचे होते.
हो.
आता त्यांनी संघाने त्यांना परत बोलून घेतलं आपल्याकडे. सुनील देवधर जे आता आहेत भारतीय जनता पार्टीचे अखिल भारतीय सरचिटणीस जे आहेत, तर ते पण संघाकडनं आलेले होते. त्यांनी काय म्हणतो त्याला आपण, नॉर्थ ईस्टमध्ये खूप मोलाचं कार्य भारतीय जनता पार्टीसाठी केलं. त्रिपुरामध्ये त्यांनी सत्तांतर करून भारतीय जनता पार्टीची सत्ता आणून दाखवली.
करून
किंवा अगदी रिसेंट घ्यायचं तर बी एल संतोष म्हणून जे आता संघटन मंत्री आहेत ते पण संघाचेच आहेत.
हो.
तर त्यामुळे संघ आणि भारतीय जनता पार्टी यांचं नातं एक पिता पुत्र असं आपण म्हणूया, ते तसं त्यांचं नातं आहे.
हो.
आता जी टीका केली जाते त्याच्याबद्दल लोक अनेकदा म्हणतात की ह्या या वेळेला तीनशे तीन जागा ज्या होत्या भारतीय जनता पार्टीच्या दोन हजार एकोणीस साली निवडून आल्या आणि यावेळेला ते घसरून झाल्या दोनशे चाळीस. याचं कारण संघ आणि भारतीय जनता पार्टीमधल्या समन्वयामध्ये कुठेतरी बाधा आली किंवा संघाच्या लोकांना भारतीय जनता पार्टीची काही तत्व किंवा कार्यपद्धती किंवा नीती ही आवडली नाही आणि त्यामुळे त्यांनी कामं केली नाही भारतीय जनता पार्टीची आणि भारतीय जनता पार्टीच्या जागा कमी झाल्या.
हो. हम्म.
आता जर का प्रत्यक्षात आपण बघायला गेलो तर संघ डायरेक्टली, संघ स्वयंसेवक हे डायरेक्टली कधीच राजकारणाच्या क्षेत्रात उतरून फील्डवरती येऊन कामं करत नाहीत कुठच्याच पक्षासाठी. अपवाद दोन वेळेचे होते. एक म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर साली जेव्हा इमर्जन्सी उठवली गेली आणि त्यांनी इंदिरा गांधीच्या विरुद्ध पूर्ण फील्डमध्ये उतरून जोरात प्रचार केला, आणि दुसरं दोन हजार चौदा साली ज्यावेळेला नरेंद्र मोदींचं नाव घोषित करण्यात आलं पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून, आणि त्यावेळेला काँग्रेसच्या दहा वर्षांच्या भ्रष्ट राजवटीला कसंही करून घालवलं पाहिजे अशी संघाची एक जी भूमिका होती, तर त्या भूमिकेतनं संघ स्वयंसेवकांनी अक्षरशः झोकून देऊन मोदींना पंतप्रधान करण्यासाठी मेहनत घेतली आणि त्यात ते यशस्वी होऊन झाले. पण ही दोन उदाहरणं सोडली तर सगळे संघाचे स्वयंसेवक मैदानात येऊन डायरेक्टली कॅनव्हासिंग कुठच्याही राजकीय पक्षाचं केलेलं मी अजूनपर्यंत कधी बघितलेलं नाही.
हो.
आता ह्यात दुसरी एक हे जे मी आत्ता आपण बोलतोय की संघ स्वयंसेवकांनी काम केलं नाही, याला एक दुसरी जोड मिळाली मोहनराव भागवतांनी, परमपूज्य मोहनराव भागवत संघ सरसंघचालक, त्यांनी निवडणुकांच्या विश्लेषणा करताना एक बोलताना बोलले की ते संघ स्वयंसेवकां स्वयंसेवकांशी बोलत होते आणि बोलताना त्यांनी स्वयंसेवकांना सांगितलं की स्वयंसेवक, आदर्श स्वयंसेवक कसा असतो तर त्याला कधी अहंकार येत नाही.
हम्म.
तर मीडियानी त्याचं डायरेक्ट रिलेशन मोदींशी लावलं आणि मग मोहनराव भागवतांनी इनडायरेक्टली मोदींवरच टीका टिप्पणी केली आहे आणि त्यांना असा त्यांनी तो नॅरेटिव्ह हे झाला आणि त्यामुळे लोकांनी मोदींना नाकारलं या निवडणुकीमध्ये, असा निष्कर्ष सुद्धा लावून टाकला.
मोदींशी लावलं असा त्याचा नॅरेटिव्ह मांडला. हो,
पण प्रत्यक्षात सरसंघचालक जेव्हा बोलतात त्यांचं प्रत्येक भाषण उगीचच केलेलं भाषण नसतं, प्रत्येक भाषण एक प्रबोधन असतं स्वयंसेवकांसाठी आणि त्या त्या वेळेच्या परिस्थितीला अनुसरून ते बोलत असतात. आता ह्याच्यामध्ये मी अंधभक्त म्हणून किंवा अंध स्वयंसेवक म्हणून या गोष्टीची पाठीराखण करतोय किंवा मोहनरावांच्या वाक्यावरती मी काहीतरी कव्हर करतोय असं नाहीये. मी त्यांच्यासमोर खूप छोटा कार्यकर्ता आहे. पण एक गोष्ट नक्की की मोहनराव जर का हे एवढे मोठे आहेत की त्यांना पूर्ण अधिकार आहे की त्यांना जर का वाटलं की नरेंद्र मोदीचं काही चुकलं असेल तर ती चूक त्यांना दाखवून देणं हे त्याचा पूर्ण अधिकार मोहनरावांना आहे.
त्यांना आहे.
आणि त्या अधिकाराच्यातनं ते जर का तसं त्यांनी एक रेफरन्स म्हणून त्यांनी जर काही दिलं असेल तर त्यात काय फार चुकलं असं मला वाटत नाही.
बरोबर.
दुसरं एक उदाहरण निघालं, रतन शारदा म्हणून एक विचारवंत आहेत, मुंबईत राहतात पवईमध्ये. ते संघाचं एक ऑर्गनायझर म्हणून आणि पांचजन्य अशी दोन पाक्षिकं त्यांची आहेत, तर त्याच्यामध्ये ते लिखाण नेहमी करत असतात. तर त्या एका लिखाणामध्ये निवडणुकीनंतर केलेल्या त्यांनी असं लिहिलं की स्वयंसेवकांना म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांना भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची राजनीती केली ती आवडली नाही, विशेष करून अजितदादांबरोबर त्यांनी जी युती केली त्यामुळे सगळे लोक नाराज आहेत, असं त्यांनी ते वाक्य तिथे त्या लेखामध्ये लिहिलं.
हम्म.
आणि त्याच्यावरनं पण राळ उठवली लोक विरोधकांनी की रतन शारदांनी भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वावरती अप्रत्यक्षपणे केलेली टीका आहे, अविश्वास आहे.
अविश्वास दाखवला. ठीक आहे.
तर आता हे कसं आहे की जरी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे तसे एकच असले किंवा एकाच काय म्हणतो स्कूल ऑफ थॉटची सगळे लोक आहेत. तरी सुद्धा त्याच्यामध्ये इंडिपेंडन्स ऑफ थॉट ज्याला आपण म्हणतो, वैचारिक स्वातंत्र्य आणि वैचारिक मत व्यक्त करण्याची मुभा ही नक्कीच संघात सुद्धा आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा आहे.
आहे
तर रतन शारदांनी जे काय मत व्यक्त केलं असेल तर ते इसेन्शियली मी बघतो की ते त्यांचं वैयक्तिक मत असणार.
वैयक्तिक मत असं
त्याच्या मागे कदाचित त्यांना जरूर काही लोकांनी फीडबॅक दिला असू शकतो.
फीडबॅक दिला असेल.
तर प्रत्येकाला वैचारिक स्वातंत्र्य आहे, मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे आणि ते त्यांनी मांडलं आणि ते निगेटिव्ह सेन्समध्ये न घेता पॉझिटिव्ह सेन्समध्ये घ्यायची मीडियानी सुद्धा गरज आहे की एखादी गोष्ट आवडली नसेल तर हा एक ह्या प्रकारे हा feedback, it's a suggestion, it's a feedback given by Ratan Sharda for improvement.
It's a suggestion suggestion for improvement.
ह्याच्यामध्ये पुढे काही करता येणार का असेल तर.
Correct.
आणि एक गोष्ट मी सांगू इच्छितो, अगदी क्लिअर करू याच्यामध्ये इच्छितो की संघ आणि भारतीय जनता पार्टीचा सतत twenty four by seven into three sixty five days समन्वय हा डायरेक्टली इनडायरेक्टली सुरूच असतो. अगदी तुम्हाला सांगतो, बजेट जेव्हा भारताचं बनवलं जातं त्याच्या आधी प्री बजेट ज्या मीटिंग होतात त्या प्री बजेट मीटिंग्समध्ये सुद्धा स्वदेशी जागरण मंच म्हणून एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा संस्था आहे, तर त्याचे जे नेते आहेत गुरुमूर्ती असतील किंवा अश्विनी महाजन असतील, तर त्यांचा त्यांना बोलवलं जातं, त्यांचा विचार घेतला जातो.
वा,
त्याचप्रमाणे भारतीय किसान संघ किंवा भारतीय मजदूर संघ, लघु उद्योग भारती, सहकार भारती अशा वेगवेगळ्या ज्या संघाच्या संस्था आहेत त्याच्या प्रमुखांचा पण विचार सगळ्या नीती आणि पॉलिसीज भारतीय जनता पार्टी सरकार ठरवते त्याच्यात घेतलं जातं त्यांचं हे.
मोठी गोष्ट आहे, मोठी गोष्ट.
इनफॅक्ट मी एक दोन उदाहरणं तुम्हाला देऊ शकतो. सतीश मराठे म्हणून जे आहे, सतीश मराठेजी हे संस्कार भारतीचे संस्थापक आहेत. त्यांना आरबीआयचा इंडिपेंडंट डायरेक्टर केलेला आहे आणि ते त्यांचं योग आपल्या अनुभवाचं योगदान आरबीआयला तिकडनं देत असतात. तसेच अगदी आपल्या मुंबईतलं एक उदाहरण द्यायचं झालं, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे रवींद्र साठेजी जे आहेत तर त्यांना आता खादी उद्योग बोर्डावरती त्यांना चेअरमन म्हणून पाठवलेलं आहे, तर ते त्यांचं योगदान तिकडे देत असतात. तर सांगण्याचा मुद्दा काय की समन्वय हा डायरेक्ट चालू असतो, कुठेही समन्वयामध्ये कमी, अभाव किंवा त्रुटी अशी आलेली मी तरी ऐकलेली नाही. आणि शेवटचं उदाहरण देऊन हा आपला विषय इथे संपवतो. दोन दिवसापूर्वी राजनाथ सिंग यांच्या घरी अमित शाह, जे पी नड्डा, राजनाथ सिंगजी, अरुण कुमारजी आणि सहसहकार्यवाह संघाचे दत्ताजी होसबाळे यांची एक पाच तास बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने विषय हाच होता की भारतीय जनता पार्टीचे नवीन अध्यक्ष कोण असावे.
हो,
तर सगळ्या विषयांवरती संघाची नजर असते. मी म्हटल्याप्रमाणे पितू पिता पुत्रांचं नातं आहे भारतीय जनता पार्टीशी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं, आणि संघाच्या मार्गदर्शनाखालीच भारतीय जनता पार्टीचं सरकार चालतंय.
जे कोणी म्हणत असतील की मोदी आपल्या लिमिट्स ओव्हरस्टेप करून संघाकडे दुर्लक्ष करतायत किंवा संघ भारतीय जनता पार्टीवर नाराज आहे, ह्या सगळ्या केवळ अफवा आहेत आणि लोकांनी या अफवांवर विचार विश्वास ठेवू नये अशी माझी विनंती आहे. नमस्ते.
मित्रांनो, मला वाटतं एक अगदी त्या आतल्या कोशामध्ये असलेल्या संघ परिवारामध्ये असलेल्या भारतीय जनता पक्षाशी अत्यंत जवळून निगडीत असलेल्या अशा एका महनीय वक्त्यानी व्यक्तींनी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी उलगडून दाखवलेल्या आहेत. त्यामुळे मी त्यांचेही आभार मानतो, डॉ प्राध्यापक दयानंद नेने यांचे, आणि तुमचेही आभार मानतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi.